या मित्रांनो, लाईव्ह आवाज येतोय का? दुसरं मी टाकलेलं आहे थोडंसं, इकडं जॉईन करा पटकन. चला, आले का सर्व? तुम्ही वेगळ्या लिंकवरती आहेत बघा. या या लाईव्ह या, आवाज येतोय का? जरा आपण लेट झालो इकडं, लेट म्हणजे जॉईनच करता आलं नाही मला, त्यासाठी थोडासा उशीर झालेला आहे. ओके, या लवकर लवकर जॉईन करा. चला, आला नोटिफिकेशन तुम्हाला? जॉईन करा, जॉईन करा, या कनेक्ट व्हा. थोडं उशीर झालं मला, त्याबद्दल मी माफी, म्हणजे मला उशीर नाही झालं तरी कनेक्टच होत नव्हतं, तासभरापासून मी वाट पाहतोय. आवाज वगैरे सगळं क्लिअर आहे का? जॉईन करा लवकर. चला सुरू करूयात आपण. आलेलो आम्ही लाईव्ह आलेलो बघा. नाही दिसत आहे का तुम्हाला? All clear sir. या ना सौ लवकर जॉईन करा की जे काय झालं मागचे जे स्ट्रीमिंग होतं ते मी बंद केलं आणि दुसऱ्यांदा मी शेड्यूल टाकलं. चला या लवकर लवकर लाईव्ह या. ओके, ऑल क्लिअर, या या ऑल क्लिअर आहे, सर्वांनी जॉईन करा पटपट. चला, ओके, ऑल क्लिअर आहे. चला, तर बघा थोडंसं उशीर झाला. उशीर म्हणजे कसं, मी दहा मिनटं झाले, अर्धा तास या ठिकाणी मी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करतोय, पण लाईव्ह काही जमलं नाही ते, मग दुसरं मी शेड्यूल टाकलं आणि त्याच्यामुळे उशीर झाला, त्याच्यामुळे माफी मागतोय हात जोडून. तर आपण बघूया आजच्या ठिकाणी बघा. तर मित्रांनो, आपण जे test series P Y Q series सुरू केली आहे त्याचा तुम्हाला सर्वांना खूप फायदा होतो आहे. आणि आजच्या आजच्या लेक्चरमध्ये मी तुमच्यासाठी फोर्टी सेव्हन नंबरचा बघा, म्हणजे सत्तेचाळीस दिवस झाले मी नॉन स्टॉप तुम्हाला pyq सिरीज सुरू केली आहे. pyq सिरीज आपण बघतोय. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण Washim Police भरती वाहन चालक याच्यामध्ये कोणते कोणते प्रश्न विचारले होते ते प्रश्न आपण या ठिकाणी बघूया. चला, युवराज सर म्हणतायत बरोबर आहे, ऑल क्लिअर. चला, पहिला प्रश्न आहे तो तुमच्या स्क्रीनवरती दिसतोय बघा. प्रश्न क्रमांक एक काय, धनुर्वात ही संधी कशी सोडविली जाईल? तर मित्रांनो, संधीसाठी लय सोपं आहे, लय म्हणजे लय सोपं आहे बरोबर. ज्याला काही माहित नसेल तरी त्याला संधी लगेच कळणार आहे. धनुर्वात कसं आहे बघा, काय बघायचं बघा, रफार बघायची का रफार बघा, रफार. तर रफार कुठे येणार आहे किंवा तीन श कुठे येणार आहे, तर हे आहेत विसर्ग संधीमध्ये येणार आहेत. म्हणजे हा रफार काढायचा आणि काय करायचा, तर याच्या अलीकडच्या रफारच्या अलीकडे म्हणजे काय करणार, दोन बिंदू देणार. मग तुमचा शब्द काय तयार होणार बघा, धनु अधिक काय असणार आहे, वात, हा शब्द तयार होणार बरोबर. मग हा जो विसर्ग असेल तर विसर्ग या विसर्गाचा काय होणार, रफार होणार. मग आता आपलं विग्रह कसा होणार, एक नंबर, सोपा आहे, सोपा आहे. उत्तर काय आलं तुमचं, एक नंबर उत्तर आलं, ऑल क्लिअर. चला पुढचा प्रश्न घेऊया आपण, दोन क्रमांक.
राजाच्या वस्त्राची देखभाल करणारा त्याला काय म्हटलं जातं बघा, तर आज आजीवक, नंतर आहे कापडणीस, नंतर दिलाय किन्नर, नंतर दिलाय खलासी. तर मित्रांनो तुम्हाला ज्या वेळेला प्रश्नांची उत्तरे माहिती नसतात त्यावेळेला तुम्ही काय करा, तर प्रश्न कट करत चला, म्हणजे पर्याय कट करत चला. आता मला सांगा याचं उत्तर हे खलासी असणार आहे का? नसणार आहे. म्हणजे किन्नर तुम्हाला माहिती आहे, हे नसणार आहे. त्याच्यानंतर बघा कापड नवीस दिला आहे आणि आजीवक, तर आजीवक असेल का? नाही, म्हणजे जिवंत असेपर्यंत. आपलं उत्तर काय असेल? कापड सांभाळणारा कापडनवीस. ठीक आहे, फडणवीस म्हणजे काय? दस्तावेज सांभाळणारा फडणवीस असतो, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारे आपलं उत्तर काय आलं तर ब क्रमांक आपलं उत्तर आलं. चला तीन नंबर बघा, निर्दोष या सामासिक शब्दाची तुम्हाला फोड करायची आहे. निर्दोष या सामासिक शब्दाची तुम्हाला काय करायची? फोड. जर चॅनलवरती नवीन असाल तर तुम्हाला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे चॅनलला, ओके. आणि जर तुम्ही जॉईन केलं असेल तर लाईक करून घ्यायचे आहेत, कारण मी डबल शेड्यूल टाकले त्याच्यामुळे पोरं कन्फ्यूज आहेत, त्याच्यामुळे बरेचसे पोरं त्या चॅनलवरती म्हणजे तिकडं ते जे टाकलेले शेड्यूल होतं त्याच्यावरती वेट करत असतील. ठीक आहे, त्याच्यामुळे या इकडे येऊन जॉईन करायचं तुम्हाला. आता बघा निर्दोष याचा तुम्हाला विग्रह करायचा आहे, म्हणजे दोष नसलेला पर्याय क्रमांक एक उत्तर असणार आहे. आणि जर काय असा प्रकार विचारला असता तर उत्तर काय आलं असतं? नन तत्पुरुष समास, याला नय्य तत्पुरुष समास म्हणतात. काय म्हणतात? नय्य तत्पुरुष समास. म्हणजे पहिलं पद हे नकारार्थी आहे आणि जर पहिलं पद नकारार्थी असेल आणि विग्रह करताना दुसऱ्या पदाचा बोध होत असेल तर त्याला काय म्हटलं जातं? नय्य बहुव्रीही समास असं म्हणतात, सॉरी नय्य तत्पुरुष समास असं म्हणतात. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, दुसऱ्याची कडी धावून धावून वाडी. ठीक आहे, आता मला सांगा दुसऱ्याची कडी आहे का दुसऱ्याचा कार्यक्रम असणार आहे? ठीक आहे, दुसऱ्याची संपत्ती असणार आहे. तुम्ही म्हणता ना घेऊन जा घेऊन जा घेऊन जा, आहे का? मग याचा अर्थ काय? तर या ठिकाणी म्हण विचारली आहे, म्हणीचा तुम्हाला अर्थ सांगायचा आहे. अर्थ असा आहे दुसऱ्याची कडी विकत आणणे, त्याच्यानंतर बघा अति उदारपणा दाखविणे, आणि त्याच्यानंतर दिलाय धावून कडी आणणे. तर ज्या ठिकाणी मित्रांनो जो वाक्य हे असणार तुमची म्हण असणार आहे, म्हणीतला शब्द या ठिकाणी कधीच नसणार आहे, म्हणजे कडी तो कधीच वाढणार नाहीये, विकत घेणार नाहीये. मग ज्या ठिकाणी कडी असेल ते दोन पर्याय कट करून टाकायचे पहिल्यांदा. मग तो अति उदार आहे का? दुसऱ्याची कडी आपली वाटना बाबा आहे धमकता आहे का? स्वतःची कडी वाट की, मग स्वतःची कडी वाटणार का? तो नाही. स्वतःची वाटलं असतं तर त्याला आपण उदार म्हटलं असतं नाही का? दुसऱ्याच्या जीवावर जगणं याला उदार म्हणत नाही. मग काय असेल अर्थ बघा, तर दुसऱ्याची वस्तू देण्यासाठी अति उदार असणे, म्हणजे दुसऱ्याची वस्तू देण्यासाठी काय असतं? अति उतावळी असलेला कार्यकर्ता, त्याला असं म्हणता येईल आपल्याला. म्हणजे उत्तर काय असेल? ड नंबर उत्तर असेल. आलं उत्तर. पाच नंबर बघा, गोधन या शब्दाचा तुम्हाला समास सांगायचा आहे. समास हा जो घटक असणार आहे ज्याला त्याचा विग्रह जमलेला असेल त्यालाच त्या समासाबद्दल माहिती समजणार आहे. म्हणजे समासाचा प्रकार समजण्यासाठी तुम्हाला त्याचा विग्रह कळाला पाहिजे. आता विग्रह सांगा, चला पटकन सांगा. उत्तर म्हणतात तीन नंबर, तीन नंबर विभक्ती तत्पुरुष समास. विभक्ती तत्पुरुष समास कोणती विभक्ती लागू होणार आहे? तर बा गोधन म्हणजे काय? गो म्हणजे गाय असणार आहे. गो म्हणजे काय असणार? गाय. आणि गो हेच काय असणार आहे? आपलं धन असणार आहे. गो हेच काय असेल? धन. म्हणजे गाय आणि धन दोन्ही काय आहेत? एकरूप आहेत, म्हणून या ठिकाणी तुमचा समासाचा प्रकार असणार आहे. तर विभक्ती तत्पुरुष समास नाहीये, कर्मधारय समास आहे. ठीक आहे, तुम्ही कुणाचा तरी चुकीचा व्हिडिओ बघितला असेल आणि त्याने उत्तर दिलं आणि तुम्ही सांगताय विभक्ती तत्पुरुष समास, विभक्ती नाही मित्रांनो, त्या ठिकाणी विभक्ती प्रत्ययाचा वापर झाला पाहिजे. आता बघा गाय आणि धन दोन्ही एक आहे, दोन्ही एकरूप असतील त्याला रूपक उभयपद कर्मधारय समास म्हणतात. आणि उत्तर तालिका सुद्धा तुम्ही बघू शकता, त्यांनी सुद्धा कर्मधारय समास असं उत्तर दिलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, काही पण उत्तर सांगत जाऊ नका, तुम्ही जे पाहताय ते चुकीचे पाहताय तुम्ही, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न तुम्हाला काय विचारला बघा, पुल्लिंगी शब्द तुम्हाला कोणता आहे ते ओळखायचंय. प्रश्न कशावरती आहे ते लिंगावरती प्रश्न विचारलाय, म्हणजे मी काय करणार, तो नंतर ती नंतर ते, हे तुम्ही सर्वनामे ठेवायची, ते सर्वनामे ठेवा. चला, लांडोर काय असणार आहे, मोरची पत्नी लांडोर असणार म्हणजे ती लांडोर असणार आहे. ठीक आहे. साध्वी, साधूची पत्नी साध्वी असणार आहे म्हणजे ती साध्वी असणार आहे. गोपी, गोपची पत्नी गोपी असणार आहे म्हणजे ती गोपी असणार आहे. म्हणजे हे सगळे जे शब्द असतील हे स्त्रीलिंगी शब्द आहेत, कोणते स्त्रीलिंगी आहेत. मग येडका माहिती आहे ना, मेंढा मेंढी आहे का, मग येडका तर त्याची पत्नी मेंढी असणार आहे, मग तो येडका. आपलं उत्तर काय असणार आहे, ड क्रमांक सोपा आहे, काय असेल चार नंबर उत्तर तो, कळालं. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे सात क्रमांकाचा बघा, मराठीमध्ये एकंदर सर्वनामे किती. प्रश्न बघा, सर्वनामावरती दोन प्रकारचे प्रश्न येत असतात की एकूण सर्वनामे किती आहेत. प्रश्न दोन प्रकारे येतात, एकूण सर्वनामे काय प्रश्न येणार, एकूण सर्वनामे किती असा प्रश्न विचारला जाणार, आणि दुसरा एक प्रश्न विचारतात सर्वनामाचे प्रकार किती. या दोन गोष्टीमध्ये तुम्ही एकूण किंवा मूळ सर्वनाम आपण म्हणू, एकूण म्हणण्यापेक्षा आपण काय म्हणूया तर मूळ असं म्हणूया. एकूण खूप जास्त आहेत तर आपण या ठिकाणी मूळ हा शब्द घेऊया म्हणजे एकंदर. ठीक आहे. तर जेव्हा तुम्हाला मूळ सर्वनाम ओळखा असा प्रश्न विचारला जाईल तेव्हा तुमचं उत्तर आलं पाहिजे नऊ, आणि सर्वनामाचा प्रकार जर का विचारण्यात आला तर तुमचं उत्तर आलं पाहिजे सहा. मग तुम्हाला एकंदर सर्वनामे किती, प्रकार सहा आहेत आणि मूळ सर्वनामे काजल मॅडम, काजल पाटील, कोमल पाटील मॅडम नमस्कार नमस्कार, या आले का सर्व उत्तर येत आहेत तुम्हाला? यस. तर प्रकार आहेत सहा आणि प्रकार आणि मूळ सर्वनामे किती असणार आहेत, तर मूळ सर्वनामे आहे तुमची नऊ, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, क क्रमांक उत्तर असेल. सोपा होता प्रश्न आणि हेच हेच प्रश्न वारंवार तुम्हाला विचारण्यात येत आहेत. चला पुढचा आपण प्रश्न घेऊया. तो नेहमीच भांडण करतो, क्रियापद बघा तुम्हाला फसवू शकतात. ठीक आहे. आता या वाक्याचा काळ ओळखा असा प्रश्न विचारला आहे. काळ ओळखण्यासाठी मी तुम्हाला एक टेक्निक सांगितले मागच्या व्हिडिओमध्ये की क्रियापदाकडे बघायचं आणि काळ ओळखायचं. ठीक आहे. जर का एकेरी क्रियापद रीती वर्तमान काळ, रीती वर्तमान काळ, ठीक आहे, जर का वाक्यामध्ये एकेरी क्रियापद असेल म्हणजे एक शब्द वाक्य पूर्ण करणार असेल तर त्याला साधा काळ असं म्हणतात. कोणता काळ म्हणतात? साधा काळ असं म्हणतात. ठीक आहे. पण साधा काळ या ठिकाणी पर्याय नाही आणि साधा काळ असता तरी साधा काळ नसला असता. मग तो अभ्यास करतो म्हणजे हा वर्तमान काळ तर आहे फिक्स, म्हणजे हा भूतकाळ नसणार आहे, हा भूतकाळ नसणार आहे, मग चालू किंवा रीती दोनपैकी एक असणार आहे. मग आता आपण बघूया साधा काळ आहे का. तर हा नेहमीच जो शब्द असेल वाक्यामध्ये तर हा नेहमी शब्द तुम्हाला इंडिकेट करतो की नेहमीच म्हणजे काय, तर नेहमीचे त्याची कुटाणे सुरू असतात, म्हणजे नेहमीच म्हणजे त्याला सवय लागली आहे. करतो म्हणजे काय असेल, तर या ठिकाणी संयुक्त क्रियापद तयार होतो म्हणजे त्याला सवय झाली, मग या ठिकाणी करत असतो असा तुम्हाला अर्थ दिसणार आहे. आणि जेव्हा एकेरी क्रियापद वाक्यामध्ये असेल आणि सातत्यवाचक क्रियाविशेषण म्हणजे काय, सातत्यदर्शक क्रियाविशेषण हवे असणार, म्हणजे सदा, सर्वदा, नित्य, नेहमी, सदोदित हे जे शब्द वाक्यामध्ये असतील तरी त्या वाक्याला कंटिन्यू सुरू आहे असं म्हणायचं आणि त्याला रीत आहे असं म्हणतात. आणि तेव्हा त्या वाक्याचा तुम्ही काळ सांगायचा रीती काळ. मग कोणता काळ असणार आहे, रीती वर्तमान काळ. उत्तर आलं सर्वांचं, क्लिअर आहे, क्लिअर आहे, ओके. स्टॉप झाले का? नाही ना, क्लिअर आहे ना, चालू आहे कार्यक्रम, इकडे कार्यक्रम चालू आहे, ओके. चला तर या ठिकाणी आपण म्हणूया आठ क्रमांकाचं उत्तर आलं तुमचं. पुढे काय दिले बा, विद्यार्थी भांडार या शब्दातील विराम चिन्ह कोणते आहे. जेव्हा तुम्हाला विरामचिन्हाबद्दल कन्फ्युजन होईल किंवा तुम्हाला समजणार नाही, स्टॉप झाले का नाही झाले, चालू आहे चालू आहे, चला सांगा उत्तर सांगा.
कोणता आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय करा, पर्याय कॅन्सल करत चला. मला सांगा या ठिकाणी प्रश्नचिन्ह आला आहे का नाही? प्रश्नचिन्ह असतंय कसं, तर या ठिकाणी असं प्रश्नचिन्ह आहे. त्याच्यानंतर संयोग चिन्ह कसं असतं, तर असं असतं. विकल्प चिन्ह ऑप्शन असेल, अवतरण चिन्ह एकेरी अवतरण, दुहेरी अवतरण चिन्ह असं असतं आणि एकेरी अवतरण चिन्ह असं असणार आहे. मग यापैकी या ठिकाणी चिन्ह कोणतं दिसतं, तर या ठिकाणी असं चिन्ह दिसत आहे, म्हणजे विकल्प नाहीये, अवतरण नाही, म्हणजे काय असणार आहे, संयोग चिन्ह असणार आहे. आलं उत्तर तुमचं, तर उत्तर आलं सर्वांचं तीन. चला पुढचा आपण प्रश्न घेऊया. दिव्याच्या प्रकाशात पुढून येणाऱ्या श्वापदांचे डोळे रत्नासारखे चमकत होते. अलंकार ओळखायचा आहे. आता यातलं किवट पकडा, चला पटकन किवट पकडा, पटकन किवट पकडा. कोणता शब्द आलाय? उपमा म्हणतात. कोणता शब्द पकडायचा तुम्हाला? सारखे हा शब्द पकडायचा आहे. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला सम सारखे गत प्रमाणे आहे का, सम सारखे गत प्रमाणे हे साम्यवाचक शब्द जर आले असतील, योग्यतावाचक शब्द घ्यावे, तर डोळे बंद करायचे नाही, काय करायचं त्याला उपमा अलंकार असं म्हणायचं. काय करायचं? उपमा. या ठिकाणी उपमा दिलाय की पोळी दिलाय हे आपल्याला माहिती नाही, मग तुलना केली आहे बघा. कुणाची तुलना केली आहे, तर दिव्याच्या अंधप्रकाशात पुढे येणाऱ्या श्वापदांचे डोळे, डोळ्यांची तुलना कुणाशी केली, रत्नांशी केली आहे आणि म्हणून त्या ठिकाणी तुलना करत असताना उपमा दिली आहे. मग रूपक मध्ये काय असतं बघा, रूपक मध्ये उपमा आणि उपमान दोन्ही एक आहेत असं वर्णन जिथं केलं असेल त्याला रूपक अलंकार असं म्हणतात. उदाहरण बघा, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार देवी तशी त्याची मूर्ती घडत असते. दोघांमध्ये समानता काय असेल, लहान मुलाला तुम्ही जसे संस्कार द्याल तसा तो घडत जाईल. येते का कार्यक्रम? यस. सारखी आईच असते, बरोबर. आई सारखी आईच असते तर तो रूपक अलंकार नाहीये. आई सारखी आईच असते त्याला म्हणतात अनन्वय अलंकार. यस, आई असते एक, म्हणजे आई सारखी आईच, म्हणजे आईची आपण तुलनाच करता येत नसेल तर त्याला तुम्ही अनन्वय अलंकार असं म्हणायचं. ठीक आहे. आहे ताजमहल एक जगती तो तोच त्याच्या परी, ज्याची आपण तुलना करू शकत नाही त्याला अनन्वय अलंकार असं म्हटलं जातं. अतिशयोक्ती म्हणजे काय, त्याच्यावरती एक तुम्हाला पोलीस भरतीला दोन हजार तेवीस ला सुंदर उदाहरण विचारलं होतं. दमडीचं तेल आणलं, सासूबाईचं नाणं झालं, मामजींची शेंडी झाली, भाऊजींची डाळी झाली, ऐका तेल उरलं ते झाकून ठेवलं, लांडोरीचा पाय लागला, वेशीपर्यंत ओघळ गेला आणि त्यातून पोहून गेला इतका पूर आला. एखादी कल्पना जर फुगवून सांगितलेली असेल, फुगवून सांगितलं असेल, ओके, तर त्याला ताई, ओके ताई माहिती. या ठिकाणी काय असणार आहे, अतिशयोक्ती अलंकार असणार आहे. बाकीचे अलंकार सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. पुढचा आपण बघूया, त्याने भाजी घेतली या वाक्यातील तुम्हाला प्रयोग ओळखायचा आहे. प्रयोगाचे उदाहरण हे कोणत्या प्रयोगाचे उदाहरण आहे? पर्याय तुमच्या स्क्रीनवरती आहेत, कर्मणी प्रयोग, कर्तरी प्रयोग, भावे प्रयोग आणि संकर प्रयोग. जेव्हा जेव्हा तुम्हाला प्रश्न पर्यायावरती म्हणजे प्रयोगावरती विचारणार तेव्हा तुम्हाला पहिल्यांदा कर्तरी प्रयोग शोधावा लागतो. म्हणजे कर्ता प्रथमांत आहे का बघायचं. सांगा पटकन मला सांगा, घेणारा कोण आहे? तो हा कर्ता आहे. कर्त्याला काय लागला आहे? ने लागला आहे. मग त्याची विभक्ती कोणती सांगायची तुम्ही? तर त्याची विभक्ती सांगायची शुद्ध तृतीया. काय विभक्ती सांगणार? शुद्ध तृतीया विभक्ती सांगणार. कळालं का? आता मला सांगा, घेतलेली काय भाजी, भाजी कोण आहे? वाक्यातलं कर्म आहे. मग कर्माला प्रत्यय आहे का? तर कर्माला प्रत्यय नाही, म्हणजे कर्माची विभक्ती प्रथमा आली. कळालं का? कर्त्याला प्रत्यय म्हणजे हा कर्तरी प्रयोग नसणार आहे आणि कर्म प्रथमात आहे त्याच्यामुळे कर्मणी प्रयोग असणार आहे. कार्यक्रम संपला. भावे नसेल, भावेमध्ये दोघांना प्रत्यय असतात. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? उत्तर उत्तर एक नंबर, एक नंबर आलं का उत्तर? यस.
सारखी आहे. कळतंय? ओके, चला पुढचा प्रश्न सांगा, पुढचा प्रश्नाचं उत्तर सांगा. खालीलपैकी देशी शब्द तुम्हाला ओळखायचा आहे, पटकन सांगा. देशी शब्द ओळखा असा प्रश्न विचारलाय. देशी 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 शब्द ओळखा. देशी म्हणजे काय, तर जे शब्द दुसऱ्या भाषेतून आपल्या मराठीमध्ये आलेले नाहीये, ते फक्त महाराष्ट्रीयन व्यक्तीच्या बोली भाषेतून आलेले आहे, त्याला तुम्ही देशी शब्द असं म्हणायचं. आता कोणता आहे बघा, विजार, सिनेमा, पोवाडा. काय उत्तर दिलंय तुम्ही? यस, तीन नंबर आहे पोवाडा. ठीक आहे. आता सिनेमा हा शब्द तर इंग्रजी आहे, हा नाहीये. मग विजार हा शब्द फारसी भाषेत आलाय, लक्षात ठेवा. स्त्रीलिंगी ती विजार. ठीक आहे, विजार म्हणजे पायजमा वगैरे असतं, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, तर अशा प्रकारे त्याचा अर्थ पण आहे, यापैकी नाही तर नसणार आहे. तेरा नंबरचा प्रश्न बघा, साहेब ऑफिसात नाहीत, तर यातला तुम्हाला क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. शक्य क्रियामध्ये चालवते, करवते, बसवते असं असतं, म्हणजे हे तर नसणार आहे. अप्रयोजक म्हणजे त्याच्याकडे दुसऱ्याकडनं क्रिया करून घेण्यात येणार आहे. आणि उभयविध म्हणजे दोन्ही प्रकारे क्रियापद चालतात, सकर्मक अकर्मक, त्याला उभयविध असं म्हटलं जातं. आता आपलं उत्तर काय असणार आहे, अनियमित क्रियापद असं म्हणतात. आता ही अनियमित क्रियापदे कोणती आहेत ते तुम्हाला मी लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे. कोणती आहेत? आहे, नाही, नको, नये, नलगे, हवे, पाहिजे. याला अनियमित का म्हणतात? हा सर्वात जास्त मोठा प्रश्न आहे. अनियमितचा अर्थ काय होतो? नियमित म्हणजे ज्याला काळाचे आणि अर्थाचे प्रत्यय लागतात. म्हणजे काय बघा, जसं का हा कर आहे, तर कर या धातूपासून तुम्ही सर्व क्रियापदे तयार करू शकताय. जसं का तो करतो आहे, तो केला असेल, आहे का तो करेल, तर याचे याला आख्याताचे प्रत्यय लागतात क्रियापदाचे. पण मला सांगा, नाही, नाहीला तुम्ही कोणतेही प्रत्यय लावू शकत नाही. नाहीले, नाहीचे, नाहील असं काही करू शकता का? नाही. म्हणून याला अनियमित क्रियापद असं म्हणतात. हे सर्व काळी सर्व पुरुषी सुद्धा चालत नसतात, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न घ्या. बहर मारणे म्हणजे काय, या वाक्प्रचाराचा तुम्हाला अर्थ सांगायचा आहे. पर्याय तुमच्या पुढे आहे, चैन मारणे, डाग लागणे, चरफडणे, गोंधळ करणे. आता बहर, बहर येणे बा, फुलांना बहर आलं म्हणजे काय नाही, खूप आनंद होणे ना. मग गोंधळ तर होणार नाही, चरफडणे पण होणार नाही, डाग पण लागणार नाही. मग उत्तर काय असणार आहे, चैन मारणे. वाव, एन्जॉय करणे, त्याला काय म्हणायचं तुम्ही, बहर मारणे. आलं उत्तर, उत्तरे चुकतायत राव. उत्तर असेल तुमचे एक नंबर उत्तर आहे. ठीक आहे, उत्तर काय असणार, एक नंबर उत्तर असेल. पुढचा आपण घेऊया पंधरा क्रमांक बघा, खालीलपैकी कोणता शब्द कानडी भाषेत आलेला आहे? ज्यांनी गुढीपाडव्याचं लेक्चर बघितलं असेल माझं, त्याला मी एक स्टोरी सांगितली होती, त्याच्यामधून तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारला आहे. बघा, बटाटा, डोसा, धुलणे आणि रिक्षा, कानडी भाषेतला शब्द, कानडी कन्नड शब्द सांगायचा आहे. ठीक आहे, तर तुम्हाला बटाटा, हापूस, लिंबू, संत्रा सांगितलं होतं, हे पोर्तुगीज शब्द आहेत, खाण्याचे पदार्थ. मग हा डोसा असेल, आपण घरी केलं होतं आहे का गुढीपाडव्याला, म्हणजे डोसा हे उत्तर आपलं असणार आहे. काय उत्तर असेल, दोन number, B number, B number. Komal madam म्हणतात दोन नंबर. चला, तर दोन नंबर आपलं उत्तर आलं. सोळा क्रमांक बघा, खालीलपैकी तद्भव शब्द ओळखायचे. तद्भव म्हणजे काय, तर जो शब्द तुम्हाला परिवर्तन होणारा दिसेल त्याला तद्भव असं म्हणायचं. म्हणजे समजा या ठिकाणी कर्म हा शब्द काय आहे, संस्कृत आहे. कर्मपासून काय तयार झालं, काम तयार झालं. ठीक आहे, तर कर्मला म्हणायचं तत्सम. काय म्हणायचं तुम्ही, तत्सम असं म्हणायचं. आणि हे जे काही काम असणार आहे ते याला म्हणायचं तुम्ही तद्भव. तर अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी कुठं आहे, तर मला सांगा, भगिनी हा तर तत्सम आहे, तालू हा तत्सम आहे. मग तालूपासून काय तयार झालंय, टाळू तयार झालंय. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, हे नंबर उत्तर असेल, म्हणजे ब. ओके, हो, कळतंय का? यस. डोसा ना, डोसाच आहे की डोसाच आहे, डोसा आहे. चला, तर या पद्धतीने आपलं उत्तर असेल टाळू. पुढचा प्रश्न घ्या, भारूड कुणाचा आहे? तर वारंवार विचारलं तुम्हाला भारूड कुणाचा आहे, पटकन सांगा. संत एकनाथ, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत तुकडोजी महाराज.
सांगा पटकन, भारूड कुणी सांगितलं आहे? भारूड भारूड कुणाचं? सोपं आहे ना, संत एकनाथांचं भारूड आहे प्रसिद्ध. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा अठरा क्रमांक अनाठाई बा, अन अधिक ठाई दिला आहे. अन म्हणजे काय तर नकारार्थी काहीतरी असणार आहे. ठीक आहे, मग बा त्याचा अर्थ आहे असहाय्य आहे, तर्कविरहित आहे, उपवास आहे आणि अल्पकालिक आहे. मग सांगा याचं उत्तर काय असणार आहे, पटकन सांगा. सोपा आहे म्हणजे काय असणार आहे, अनाठाई म्हणतो ना तो अनाठाई आहे म्हणजे काय, तर्कविरहित आहे, तो काही बोलतो फालतूचा, त्याला आपण काय म्हणतो, अनाठाई आहे असं म्हणतो. चला पुढचा आपण प्रश्न बघूया एकोणावीस क्रमांक. खालीलपैकी कंठ तालव्य वर्ण तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये सुद्धा मी सांगितलं होतं. कंठ तालव्य हे प्रकार जे असणार उच्चारानुसार जे प्रकार आहेत ते तुम्ही कसे लक्षात ठेवायचे, तो उच्चार करून बघायचा. हा त्र तर नसणार त्यांनी चुकून दिला आहे, तर या त्यांना या ठिकाणी त्यांना हा वर्ण विचारायचा होता असा डाव्या बाजूचा अर्धा गोल आडवी रेषा. हा बाणाचा नाव जो असेल याचा उच्चार असणार, याचे उच्चार स्थान काय असणार आहे, तालव्य आहे. तालव्य त च वर्गातला आहे ना, याला तालव्य वर्णस्थान असं म्हणतात. ठीक आहे, उच्चार स्थान न जो असेल सरळ रूट तुम्हाला सांगितलं होतं, तर याला मूर्धन्य वर्ण असं म्हणतात. कोणता वर्ण म्हणतात, मूर्धन्य. आता हे जे नवीन असेल त्यांना हे कळायचं नाही. व बघा दात आणि ओष्ठ म्हणजे काय असणार आहे, दंतोष्ठ वर्ण आहे. तो कोणता आहे, दंतोष्ठ वर्ण आहे. आणि ए ची फोड करा आता, आई म्हणजे काय, आई म्हणजे काय असेल बघा, तर आ प्लस काय असणार आहे, कोणती पण ए घ्या. मग आ म्हणजे काय असेल तर कंठ असणार आहे आणि ई म्हणजे काय असेल तर तालू असणार आहे. मग काय तयार होणार, कंठ प्लस तालू, काय तयार होणार, कंठ तालव्य तयार होणार. मग तुमचं उत्तर काय असणार आहे, ड क्रमांक उत्तर असेल. मागच्या लेक्चरमध्ये सुद्धा सांगितलं होतं. येस, आपलं नाही न न नाहीये न नाहीये न नाहीये, कंठ तालव्य म्हटलंय तरी कंठ तालव्य म्हणजे इथं दोन उच्चार स्थान आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला ज्याच्यामध्ये दोन वर्ण मिक्स असतील तोच वर्ण तुम्हाला घ्यायचा आहे. कळतंय का? येस, I असणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही पाठ करायचं नाही, लक्षात ठेवायचं ते. ठीक आहे, पुढे काय दिले बघा, कृष्णार्पण. तर या ठिकाणी तुम्हाला काय विचारलंय, समासाचा कोणता प्रकार आहे, म्हणजे प्रश्न समासावरती आहे. हाच प्रश्न संधीवर पण असू शकतो. आता संधीचं बघूया आपण. कृष्ण अधिक अर्पण, इथं काय आलं, आलं म्हणजे इथं सजाती बा, संधी कशी तयार होणार, तर शब्द तयार झाला कृष्ण अधिक पुढे काय असणार आहे, अर्पण असणार आहे. ठीक आहे, तर मला सांगा कृष्ण म्हणजे पहिल्या शब्दाच्या शेवटी काय असेल, हा अ आहे, आणि अर्पण मध्ये काय असेल, हा अ आहे. मला सांगा अ अधिक अ काय होतंय या ठिकाणी, आ होतंय, म्हणजे जो नवीन शब्द तयार होत आहे तर त्या शब्दाला आपण काय म्हणूया, कृष्णार्पण असं म्हणूया. काय म्हणू आपण, कृष्णार्पण असं म्हणूया. म्हणजे या ठिकाणी तयार होणारा जो नवीन वर्ण असणार आहे तो वर्ण असेल आ, म्हणजे सजातीय स्वर एकमेकांपुढे येतात म्हणून या संधीचं नाव सांगायचं तुम्ही सजातीय स्वर संधी. कळालं का? यालाच दुसरं नाव सांगितलं आता सवर्ण स्वर संधी. काय म्हणतात, सवर्ण स्वरसंधी असं म्हणतात, सवर्ण. ठीक आहे, यालाच आणखी दुसरं नाव आहे दीर्घ स्वर येतो या ठिकाणी, म्हणून याला दीर्घत्व स्वरसंधी असं म्हणतात. तिसरं नाव आहे याला दीर्घादेश संधी असं म्हणतात. काय म्हणतात, दीर्घादेश. तुम्हाला प्रश्न कसाही विचारू द्या, तुमचं उत्तर येणार आहे. आता याचा विग्रह करावा लागेल. कृष्णार्पण म्हणजे कृष्णाला अर्पण, म्हणजे द्वितीय असायला पाहिजे, द्वितीय पर्याय नाही, म्हणजे काय उत्तर येणार तुमचं, चतुर्थी विभक्ती उत्तर येणार. आलं का दोन नंबर सर्वांचं? गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग, या राव या. चला ओके, या आले उत्तर. तर या पद्धतीनं आपले वीस प्रश्न वाहन चालकचे पूर्णपणे संपलेले आहेत. तुम्हाला खूप फायदा झालेला असेल. ज्यांना बॅच लावायची असेल, marathivyakran आची बॅच सुरू आहे कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त आपण डिजिटल पूर्ण डिजिटल नोट्स तुम्हाला दिले आहेत, तर अशा पद्धतीने तुम्हाला बॅच सुद्धा लावता येणार आहे. ठीक आहे, समजतंय का? व्यवस्थित समजतंय? सगळे प्रश्नांचे विश्लेषण, सगळ्या प्रश्नांचं विश्लेषण मी करून दिलं आहे आणि प्रत्येक प्रश्नाला सखोल डिटेल तुम्हाला युट्यूबवरती एवढं डिटेलमध्ये कुठंच मिळणार नाही, हे लक्षात घ्या. ठीक आहे, ज्यांना आणखी काही माहिती marathivyakran संदर्भात हवी असेल, yes thank you thank you thank you, तर त्यांनी nine seven six five zero nine two double one या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सगळ्या गोष्टी कळून जातील marathivyakran संदर्भात. म्हणजे तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल आणि marathivyakran तुम्हाला डिटेलमध्ये कमी प्रमाणात शॉर्टमध्ये कसं शिकायचं आहे तर ते मी तुम्हाला सांगेल सर्व परीक्षांसाठी. ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. Thank you thank you, excellent teaching sir, thank you thank you so much, thank you.